नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र विधानसभेवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा निळा झेंडा फडकणार, रिपाई नेते पंडित टोमके यांचे सुतोवाच. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणी जिल्हा शाखेच्या वतीने रिपाईच्या सदुसष्टव्या वर्धापन दिन कार्यक्रम दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला असून यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष व विजय झोडपे शहर अध्यक्ष यांच्या हस्ते घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपाई यांनी पत्रकारांशी बोलताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र विधानसभेवर राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखाली निळा झेंडा फडकणार असल्याचे सुतोवाच केले. तसेच मराठवाडा प्रदेश विभागातील सर्व अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत उमेदवार उभे करण्यासाठी चाचपणी रिपाईचे राष्ट्रीय नेते व महासचिव डॉक्टर राजेंद्र गवई, खजिनदार रामराव दाभाडे व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या परवानगीने सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनी समविचारी पक्षाशी बोलणी सुरू केली आहे. याबाबत निवडणुकीसाठी सर्व जिल्हा अध्यक्ष व पदाधिकारी यांच्याकडून अहवाल मागविण्यासाठी गावजोडी अभियान अंतर्गत पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रामराव दाभाडे राष्ट्रीय कोषाध्यक्ष हे मराठवाडा प्रदेशातील सर्व जिल्हा निहाय आढावा दौरा करून अहवाल पक्षाच्या वतीने करणार आहेत. तसेच परभणी जिल्ह्यातील पाथरी, गंगाखेड, परभणी, जिंतूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागविण्यात आले आहेत. यावेळी काशीनाथ नारायण टोकवार राहणार भारसवाडा यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षात प्रवेश केला. त्यामुळे टोकवार यांना पोखर्णी सर्कल अध्यक्ष रिपाईच्या पदासाठी नियुक्ती जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे, जिल्हा सरचिटणीस संदीपान गालफाडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात नारायण वाघमारे जिल्हाध्यक्ष, संदीपान गालफाडे जिल्हा सचिव, विजय झोडपे शहर अध्यक्ष, गौतम पोटभरे, लिंबाजी वाहुळे, अमोल रगडे, शांताबाई गायकवाड, महिला आघाडी काशीनाथ उबाळे, रेड्डी सिंग बावरी इत्यादी उपस्थित होते.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष एन शिवराज, कर्मवीर दादासाहेब गायकवाड, दादासाहेब रासू गवई आणि या पक्षाचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष एन एस राजेंद्रन व राष्ट्रीय नेते व महासचिव डॉक्टर राजेंद्र गवई या पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी परभणीच्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा सदुसष्टवा वर्धापन दिन साजरा केला आहे. वर्धापन दिन साजरा करत असताना पक्षवाढीसाठी आम्ही कार्य सुरू केलं असून या माध्यमातून काशीनाथ टोकवार यांची पोखर्णी सर्कलच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. या ठिकाणी निवड करत असताना आता येणाऱ्या विधानसभेमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीनं पाथरी विधानसभा, गंगाखेड विधानसभा, जिंतूर विधानसभा व परभणी विधानसभा या विधानसभेमध्ये विधानसभेवर निळा झेंडा फडकविण्यासाठी या चारही ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या मार्गदर्शनाखाली मंजुरीने आम्ही चारही विधानसभेमध्ये उमेदवार उभे करून या ठिकाणी निळा झेंडा फडकविण्याचं कार्य करीत आहोत. बांधवांनो, या रिपब्लिकन पक्षाचं हा रिपब्लिकन पक्षाचं कार्य यापूर्वी करत असताना या पक्षाच्या माध्यमातून अनेक आमदार, खासदार, मंत्री, राज्यपाल, विधान परिषदेचे सभापती सर्व ठिकाणी रिपब्लिकन पक्षाने झेंडा फडकून दिवंगत राष्ट्रीय नेते दादासाहेब रासू गवई यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या विधानसभेवर, देशाच्या लोकसभेवर निळा झेंडा फडकिला आहे. आणि या फडकत असताना दादासाहेब रासू गवई राज्यसभेचे खासदार, लोकसभेचे खासदार म्हणून सुद्धा त्यांनी कार्य केलं आहे. या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेत समविचारी पक्षासोबत आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांचा विचारविनिमय चालू असून जर आम्हाला सन्मानजनक तोडगा नाही झाला तर आम्ही परभणीच्या चारही विधानसभेवर निळा झेंडा फडकविण्यासाठी उमेदवार उभे करू व या मराठवाड्यातील आठही अठ्ठेचाळीस विधानसभेमध्ये उमेदवार उभे करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. यासाठी आम्ही या पक्षाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांची मान्यता घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सर्व बांधवांना, बंधू आणि भगिनींना विनंती करतो की खऱ्या अर्थानं जर तुमचे न्याय हक्कासाठी तुमच्या गोरगरीब, कष्टकरी, दीनदलित, व्यापारी, मो नोकरदार यांना जर न्याय मिळवून देणार द्यायचा असेल तर खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केला रिपब्लिकन पक्ष आणि या रिपब्लिकन पक्षात तुम्ही येऊन रिपब्लिकन पक्षाला मजबूत केलं पाहिजे आणि या माध्यमातून या तुमचा लढा, तुमचा न्याय मिळवून घेतला पाहिजे या ठिकाणी असं आवाहन करतो. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही मराठवाड्या प्रदेशमधील अठ्ठेचाळीस विधानसभेचा अभ्यास दौरा करून परभणी जिल्ह्यातल्या सारी चारही विधानसभेचा अभ्यास दौरा करून याचा अहवाल आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्याकडे पाठवून त्या उमेदवार उभे करण्यासाठी आम्ही काम सुरू केलं आहे. या कामामध्ये माझ्यासोबत आमच्या मराठवाड्याच्या विभागातील राष्ट्रीय कोषाध्यक्ष रामराव दाभाडे, आमचे प्रदेश अध्यक्ष सुबोध वाघमोडे, आमच्या परभणी जिल्ह्यासह सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्या संपर्कात राहण्यासाठी आम्ही गाव जोडो अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करू, त्याचा अहवाल तयार करू आणि आमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू असं या ठिकाणी आपणास आश्वासन देतो. आणि जर सन्मानजनक तोडगा समविचारी पक्षांनी आमच्या न केल्यास आणि डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांना यांच्या मागणीनुसार जागा नाही सोडल्यास आम्ही मराठवाड्यातील अठ्ठेचाळीस जागा निवडणूक लढू असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.